प्राथमिक विभाग मुले खो-खो आणि खेळाला अगदी आत्ताच सुरुवात झालेली आहे. पंचायत समिती धानोरा वर्सेस पंचायत समिती कुरखेडा. आवर्जून सांगावं असं वाटेल की हे लहान लहान चिमुकले विद्यार्थी हे धमदीटोला या शाळेतील आहेत. कुरखेडा पंचायत समितीचं प्रतिनिधित्व करताना. आणि फाऊल झालेला आहे. अशा प्रकारे खूप सुंदर गडी मारण्याचा प्रयत्न, परंतु अपयशी. आणि 1 मिनिटाचा खेळ झालेला आहे, अजूनही एकही धानोऱ्याच्या संघाने गडी बाद केलेला नाही. फार छान खेळतात ही चिमुकली मुले आणि अशा प्रकारे फार सुंदरसा गडी चकवण्याचा प्रयत्न आणि यशस्वी. खूप सुंदर अशी रनिंग. मगाशीच इथले सर बोलले होते, 3 किलोमीटर आम्ही विद्यार्थ्यांना धावायला नेतो
पुरुष रसिकेश मुलचेरा वर्सेस
दररोज.
संपर्क साधा पुरुष रसिकेश मुलचेरा.
खूप सुंदर गडी चकवला त्यांनी. आपण बघू शकता, दमलेल्या गड्याला सोडून दुसरा गडी मधामध्ये घुसला आहे, जेणेकरून त्याच्या मित्राला विश्रांती घेण्यासाठी वेळ मिळेल. अशा प्रकारे पहिला गडी 2 मिनिटं झाल्यानंतर पहिला गडी बाद झालेला आहे. फाऊल दिलेला आहे, पंचांनी फाऊल दिलेला आहे. खूप सुंदर अशी खेळी लहान लहानच्या चिमुकल्यांची. खेळण्या बगडण्याच्या वयामध्ये अत्यंत सुंदर नियमानुसार विद्यार्थी खेळ खेळताना आणि फार सुंदर प्रकारे गडी चकवला त्याने.
दोन्ही संघ व्यवस्थापकांनी आपली चमू मैदान क्रमांक 1 वर उपस्थित करावे.
आरमोरी वर्सेस सिरोंचा. त्यानंतर लगेच होणारा सामना आहे कोरची वर्सेस कुरखेडा.
फक्त एकच गडी बाद केलाय आतापर्यंत.
कोरची वर्सेस कुरखेडा.
3 मिनिटाचा खेळ पूर्ण.
या सर्व संघ व्यवस्थापकांनी आपली चमू मैदान क्रमांक 1 वर उपस्थित करावी. प्राथमिक विभाग मुले कबड्डी.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा धमदीटोला येथील हे विद्यार्थी लहान लहान आणि कुरखेड्याचं प्रतिनिधित्व करताना
प्राथमिक विभाग मुले कबड्डी. आरमोरी वर्सेस सिरोंचा. दोन्ही संघ व्यवस्थापकांनी आपली चमू मैदान क्रमांक 1 वर प्राथमिक विभाग मुले कबड्डी त्वरित उपस्थित करावी.
फार सुंदर प्रकारे त्यांची खेळी आपण बघू शकता की किती सुंदर चकवतो सुद्धा विद्यार्थी तो. नाही नाही, अशा प्रकारे 4 मिनिटं परिपूर्ण वेळ.
अरे तू बाहेर खाली तर
अरे यार, सरकी सरक बाबू इकडे सरक. फार सुंदर अशी खेळी विद्यार्थ्यांची. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा धमदीटोल्यातील हे लहान लहान विद्यार्थी
अबे अंदर खेळ बे, अंदर खेळ मुलगा.
मागच्या वर्षी सुद्धा त्यांनी फायनल प्राथमिकमधून जिंकलं होतं. खूप सुंदर गडी मारण्याचा प्रयत्न, परंतु अपयशी.
चल अंदर हो अजय, इकडे इकडे अंदर हो, अंदर हो, अंदरच खेळ. मडका अंदरच खेळ.
आणि अशा प्रकारे 5 मिनिटाचा परिपूर्ण वेळ. बघूया 5 मिनिटामध्ये केवळ
किती वेळ झाला?
काहीच गडी.
व्हॉलेंटियर, व्हॉलेंटियर, व्हॉलीबॉल मुलाचा ग्राउंड आखून द्या.
दुसऱ्या राऊंडला सुरुवात.
व्हॉलेंटियर, व्हॉलीबॉल मुलाचा ग्राउंड आखून द्या आणि रस्सीखेचचा ग्राउंड आखून द्या.
मारतात बाबा, जास्त मारतात सर.
रस्सीखेचचा रिकामा.
चॅम्पियन आहे, चॅम्पियन टीम आहे, कुरखेड्याची टीम आहे शेवटी.
व्हॉलेंटियर इकडे
ये देखो, खूप सुंदर गडी मारण्याचा प्रयत्न.
एक जण या, एक जण.
अगदी आउट झालेला आहे खुंटावर पहिलाच गडी अगदी एका मिनिटाच्या आत धमदीटोल्याच्या विद्यार्थ्याने धानोरा संघाच्या एका गड्याला आउट केलेला आहे. फार सुंदरसा प्रयत्न.
रस्सीखेच होणार आहे कुरखेडा वर्सेस आरमोरी. कुरखेडा संघ महिलांनी थांबावं.
लगेच या ठिकाणी आरमोरी संघ
अंपायरने फाऊल दिलेला आहे. फाऊल सुद्धा काही विद्यार्थी एका क्षणामध्ये डोळ्याची पापणी पडत नाही तर फाऊल काढतात.
आरमोरी वर्सेस सिरोंचा.
अगदी नजरेचा खेळ.
खो-खो लगेचच सुरू होणार आहे 2 मिनिटामध्ये. आरमोरी संघ अर्ध्या तासापासून वाट बघत आहे.
आता मेला.
तुम्हाला 5 मिनिटाचा अवधी देण्यात येईल आता फक्त.
वाचला, वाचला.
सिरोंचा संघ.
1 मिनिटाच्या आत एक गडी कुरखेडा संघाने आउट केलाय. दुसरा गडी खुंट मारण्याचा प्रयत्न, परंतु अंपायरने दिला नाही, म्हणजे झालाच नसेल असं आपण समजू.
झाला पण दिला नाही.
आणि अशा प्रकारे आमचे बीओ साहेब म्हणतात की बा झाला तरी दिलं नाही. आणि आता दुसरा गडी आउट. अशा प्रकारे कुरखेडा संघ हळूहळू हळूहळू विजयाच्या वाटेकडे. फार सुंदर रनिंग. मला मोबाईल फिरवायला सुद्धा वेळ भेटत नाही, एवढ्या फास्ट मुलं धावत आहेत. काय सुंदर रनिंग आणि अशा प्रकारे पायाला लागलेला आहे आणि तिसरा गडी आउट. फार सुंदरशी अशी खेळी. काय हसतमुखपणे खेळतात, काय डाय मारतात, काय पडतात. इसको बोलते हैं डिस्ट्रिक्ट चैंपियन. ये होता है गेम, ये होता है खेल. और खेल के बारे में आप सभी को पता ही है, खो-खो एक खेल ऐसा है कि नज़र का खेल होता है. सेकंड सेकंड थोड़ी नजर हटी, दुर्घटना घटी वाला काम है. फार सुंदर. क्रिकेटमध्ये म्हटलं जाते की रनिंग बिटवीन the wickets, तर या मुलांच्या पूर्ण संकलमध्ये फार सुंदर असा धावला आहे आणि तो आउट केलेला आहे. परंतु आउट झाल्यानंतर खो-खो द्यावा लागतो साहेब, नंतर मग आउट केलं जातं. माझ्यासोबत आमच्या पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी साहेब सुद्धा आहेत, आदरणीय रवींद्र शिवणकर साहेब. विद्यार्थ्यांच्या खेळांचा आस्वाद घेताना आणि ते खुश आहेत, कारण तीन गडी त्यांनी आउट केलेले आहेत.
चार.
चार झालेत का? चार की तीन? आउट, आउट दिला?
नाही, फाऊल होता.
फाऊल दिला, फाऊल दिला. ओके. हे बघा, हे बघा रनिंग, हे बघा रनिंग, याला म्हणतात आउट. आणि अशा प्रकारे आउट नाही दिला. आता आम्हाला वाटतं की आउट द्यावं, परंतु आउट झालेलाच नव्हता तो. पंचांची फाऊलची शिट्टी वाजताच लगेच ते विद्यार्थी आउट देतात आणि हा आता गडी आउट झालेला आहे. असे एकूण चार विद्यार्थी, चार विद्यार्थी आउट आणि पाचव्यासाठी प्रयत्न, खूप सुंदर प्रयत्न, खूप सुंदर रनिंग आणि अशा प्रकारे हा वेलीमधला विद्यार्थी सुद्धा छान आहे. आणि हे बघा, आपण बघू शकता काय सुंदर खेळ खेळतात विद्यार्थी. कितीही कौतुक केलं तरी फार कमीच. हे आउट झालेला आहे. अशा प्रकारे पाच सहा गडी आउट झालेले आहेत आणि कुरखेडा संघ हळूहळू हळूहळू विजयाच्या वाटेकडे. हा सातवा गडी आउट झालेला आहे आणि असे एकूण पाच गड्याची लीड, परंतु फक्त अर्ध्या मिनिटाचा खेळ शिल्लक. बघूया अर्ध्या मिनिटामध्ये काय होतं. बघूया अर्ध्या मिनिटामध्ये काय होतं. हे त्यांचे गायकवाड सर उभ्यानं लवत आहेत आमचे. फक्त 15 सेकंदाचा खेळ, 15 सेकंदाचा खेळ फक्त शिल्लक. बघूया परत. आज काय सुंदर अशी डाय, परंतु अपयशी. आणि अशा प्रकारे माझ्या माहितीप्रमाणे वेळ हा आता संपत आहे आणि परत एक गडी आउट झाला आहे. त्यामुळे आठ गडी आउट आणि वेळ इथेच संपलेला आहे. वेळ संपलाय. वेळाधिकाऱ्यांनी आपली सिटी मारली. अशा प्रकारे फार मोठी अशी लीड. दुसऱ्या फेरीला सुरुवात. पंचायत समिती धानोरा वर्सेस पंचायत समिती कुरखेडा. धानोरा संघाने फक्त एकच गडी बाद केला होता आणि कुरखेडा संघाने एकूण आठ गडी बाद केलेले आहेत. म्हणजे एकूण सात गड्यांची लीड अजूनही कुरखेड्याजवळ पहिल्याच राऊंडसाठी. दुसऱ्या राऊंडमध्ये कुरखेड्याला चॅलेंज देण्यासाठी कमीत कमी सहा गडी त्यांना आउट करावे लागतील, सात गडी, माफ करा.
विद्यार्थ्यांचे वैयक्तिक सामने उद्या सकाळी ठीक 8 वाजता. उद्या
मला वाटत नाही धानोरा टीम
मैदानावर होतील.
हे आव्हान कुरखेडा संघाला देऊ शकेल, परंतु सांगता येत नाही, खेळ आहे.
महिला कबड्डीच्या ग्राउंडवर
काही येऊ शकते खेळामध्ये. आणि अशा प्रकारे पहिला गडी आउट.
महिला कबड्डी ग्राउंड, व्हॉलंटियर, महिला कबड्डीच्या ग्राउंडवर चुना मारा. महिला कबड्डी. हॅलो.
सुरुवात तशी धानोऱ्याची छान झालेली आहे, परंतु काही सांगता येत नाही, कारण आठ गडी आउट करणं कुरखेड्याची तरी थोडं शक्य वाटत नाही आहे.
5 मिनिटाची वेळ आपल्याला देण्यात
पण शक्य अशक्यतेला अशक्य ते शक्य होणारी गोष्ट म्हणजेच खेळ. काही सांगता येत नाही काय होईल. अशा प्रकारे
देसाईगंजची टीम हजर झालेली आहे. एटापल्लीची
आउट आहे, म्हणजे दोन गडी आतापर्यंत कुरखेड्याचे बाद.
माध्यमिक विभाग मुली कबड्डी, माध्यमिक विभाग मुलींचा कबड्डी.
खेळ जोश, प्रचंड दुय्यम जोश.
गडचिरोली वर्सेस झालेला आहे. अहेरीचा संघ उपस्थित करायचा आहे. माध्यमिक विभाग मुली कबड्डी, गडचिरोली वर्सेस अहेरी. गडचिरोलीचा संघ
दोन गडी आतापर्यंत बाद. 91 नंबरचा हा फार विद्यार्थी चतुरपणाने खेळतोय. दोनच्या वेलीमध्ये कधी कधी तीनची वेली पण टाकतोय. विद्यार्थ्याची रनिंग खूप छान छान असल्यामुळे तीनची वेली टाकण्यात तो यशस्वी होतोय. नाही, आउट दिलाच नाही आहे, त्याच्यामुळे तो गडी आहेच तिथे. अशा प्रकारे आउट. तीन गडी बाद कुरखेडा संघाचे. 3 प्लस 1 असे चार आतापर्यंत धानोरा आणि आठ गड्यांची लीड, म्हणजे आठ गडी बाद केले होते कुरखेडा संघाने. पुन्हा एकदा प्रयत्न छान, परंतु विद्यार्थीच सांगतो या फाऊल आहे म्हणून. याचा अर्थ त्याला संपूर्ण नियम तोंडपाठ नाही.
अबे अंदर हो ना बे.
<laughs>
तीनच्या वेळेस खेळ.
माईक सिस्टीम,
फार सुंदर असं कौल आहे.
साऊंड सिस्टीम वाले थोडासा इकडे या बरं.
फक्त तीन गडी आतापर्यंत बाद आणि शेवटचा 1 मिनिट फक्त शिल्लक.
जिथे कुठे असाल तिथून लवकरात लवकर पेंडालकडे येण्याची कृपा कराल.
चार गडी आतापर्यंत नाही, तीनच गडी आतापर्यंत बाद आहेत. बघूया काय होतंय. हंबीटोल्याचे विद्यार्थी फार सुंदर प्रकारे खेळ खेळताना. एक थकला म्हणून दुसरीकडे तो जातोय, परंतु आउट दिलेला नाही.
साऊंड सिस्टीम वाले जो कोणी असेल त्यांनी लवकरात लवकर पेंडालकडे येण्याची कृपा करावी.
आउट दिलेला आहे. अंपायर सुद्धा मग बऱ्याच वेळा दबावात येऊन जातात. अशा प्रकारे पण आउट दिला. पाच गडी बाद.
अरे वेले घे, वेले घे.
फाऊल.
लांबच्या घे, लांबच्या घे. अरे तू थांबा नको, लांबच्या घे.
अगदी शेवटचा मिनिट सुरू असल्यामुळे सहा गडी बाद, दोन गडी अजून पुन्हा मारावे लागतील आणि वेळही संपत आहे.
झालं, वेळही झाला. दोन गडी जर त्यांनी मारले तर बसतायत, आता एक जर मारलं तर वेळ संपलेला आहे. आणि अशा प्रकारे एक डाव राखून कुरखेडा संघ विजयी झालेला आहे. त्यामुळे कुरखेडा संघाचं फार फार अभिनंदन.
महिला व्हॉलीबॉल हा जो सामना झालेला आहे भामरागड.
फास्ट मध्ये फास्ट.
एक गडी आउट दिला गेला नव्हता, त्यामुळे पुन्हा खेळावा लागलेला आहे.
फास्ट मध्ये फास्ट. चल बॅक होते पटकन. फास्ट मध्ये फास्ट.
हा, मी काय म्हणतो शिवंत?
फास्ट धावणार आहे.
अरे.
ए, पोहोचल्याचं काय उठत आहे?
खूप सुंदरसा प्रयत्न खुंट मारण्याचा, परंतु यश मिळालेलं नाही.
आपले आहेत शिवंत साहेब.
फास्ट. अरे फास्ट धावणार आहे.
अरे.
ए, कायला पोहोचल्याचं उठत आहे? चल फास्ट.
Foul clear नाही झाला ना सर.
लाव.
सुटला गडी. हा आउट झालेला आहे. अशा प्रकारे दुसराही आउट, दुसराही आउट, दोन गडी आउट झालेले आहेत. तो झाला आउट, तो झाला आउट.
अरे पटकन गोदे.
फक्त एका गड्याची आवश्यकता.
गोदे पटकन.
आणि एक गडी मारल्याबरोबर कुरखेडा संघ हा विजयी म्हणून घोषित केला जाईल.
फास्ट घेणार आहे. चल, फास्ट घे, फास्ट घे, फास्ट घे, फास्ट.
माध्यमिक मुले कबड्डी धानोरा वर्सेस चामोर्शी.
2 मिनिटात दोन गडी मारण्यात यशस्वी. असा आउट दिला, तिसरा गडी आउट.
बसणार आहे.
तिसराही गडी आउट झालेला आहे. टाईमही झाला आणि अशा प्रकारे कुरखेडा संघ हा विजयी झालेला आहे. विजयाचा जल्लोष साजरा करताना धमदीटोला येथील विद्यार्थी आणि संपूर्ण कुरखेडा तालुक्यातील सर्व शिक्षकगण. अशा प्रकारे विजयी संघाचं अभिनंदन. आणि अशा प्रकारे आपण बघू शकता, विद्यार्थी सुद्धा नारे देत आहेत जिंकण्याचे, विजयाचा आनंदोत्सव साजरा करताना. धन्यवाद.